गावातून आपण देवीचं मंदिर आहे देवीच्या मंदिरापासून पाच मिनटं पुढं आल्यानंतर आपण या ठिकाणी गाडी लावली व आपण आता गडाच्या दिशेने जात आहोत सोलापूर जिल्ह्यातील एकमेवगिरीदुर्गा किल्ला आहे तो आपण आज करत आहे अंजण डोह गाव समोर दिसत आहे आपणाला गावाच्या बाहेर सुद्धा बुरू तो तोही आपण नंतर करू प्रथम आपण किल्ला पाहू व्यवस्थित किल्ला पाहून झाल्यानंतर बाकीच्या गावातील मंदिर वगैरे हो पाहून घेऊ हे पा या ठिकाणी कसा किल्ल्याची तटबंदी हे एवढा बरुच आहे पायत्यापासून पाच मिनिटात आपण मुख्य महादरवाज्यापैसे पोहचून जातो

आपण काड़ी त्या खाली लावली गडसफर चालू करू तटबंदी आहे गडाला या ठिकाणी तुनेचे गाण्याचे चाक पाहायला भेटत आहे व असं या बाजूची तटबंदी समोर एक बुरुज आहे तोही पाहू जाऊन व या ठिकाणी आणि खाली अंजन डोह गाव पाहायला भेटत आहे असा बुरुज असा दरवाजा हे मंदिर आहे आता आपण एक एक करून वाचतो पाहून घेऊ ठिकाणी कशी देवडी बोलू शकतो काही हा बुडूज भव्य आता खालून बघितलं आपण अंजण डोळ हे गाव करमाळा या तालुक्याच्या ठिकाणाहून चौदा किलोमीटर अंतरावर तर पुणे शहरापासून दौंड मार्गे एकशे पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे गावात प्रवेश करताना दुरूनच आपल्याला गावाच्या डाव्या बाजूस असलेल्या उंचवट्यावर एक गुरुज नजरेस पडतो बाजू शेती केली जाते हा भव्य बुरुज अलीकडच्या काळात इथं तटबंदी फोडून रस्ता केला आहे हि प हा एक बुरुज चार कोपऱ्या चार भक्कम असे बुरुज आहेत अंजे डोळच्या किल्ल्यामध्ये पाटेमागच्या बाजूस हा एक बुरुज आहे तसेच समोर एक गुरुज आहे मेन एंट्री करतो त्यावेळेस एक गुरुज आहे आणि अगोदर आपण एक हत्ता जाऊन आलो तो एक गुरुज असे या किल्ल्यावर चार बुरुज आपणाला पाहायला भेटतात हे भव्य बुरुज आहे जर त्या बुरजाव जात आला तर आपण नक्कीच जाऊन येऊ छोटेखाने किल्ला आहे पण एकमेव गिरीदुर्ग किल्ला आहे कोल्हापूर जिल्ह्यातील हा या ठिकाणी उतारा पाहायला भेटतो आपल्याला जाण्यासाठी बुरजावर जाण्यासाठी या ठिकाणावरून पायरे आहेत इथून वर पायरी मार्गाने आपण वर जाऊ शकतो ठिकाणावरून किल्ला पाहता येतोय आपल्याला पूर्णत त्या ठिकाणावरून आहे परंतु तो बंद झाला आहे त्यामुळे जाता येत नाही बुरजावर तरीसुद्धा आपण जाण्याचा प्रयत्न करू पानी इथ पाणी सापडते जागा असावी व पाहून पुन्हा आपण मुख्य दरवाजाच्या बुरजापशी येऊन पोचतो छोटा किल्ला आहे त्यामुळे अर्धा तासात गड फेरी पूर्ण होऊन जाते मुख्य दरवाजा असावा पारिकर यांच्या तेवढ्या बाजूला इथे भेटतात याही बाजूला नक्षी काम पाहिले तर अजूनही दिसत आपल्याला व्यवस्थित वरच्या बाजूस अंजन ढोक पूर्ण दिसतंय इथून ते बसण्यासाठी जागा आहे या गाडाची खास वैशिष्ट्य आपण पाहू शकतोय या अशा मंदिराच्या या ठिकाणी पाहिलं तर आपणाला या ठिकाणी असं शिल्प पाहायला भेटत आहे वेगळंच तसंच या बाजूला समोरच्या बाजूलाही आपण पाहिलं त्याचं शिल्प वेगळंच पाहायला भेटत आहे गडाचे अजून एक खास वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी वरच्या बाजूच पाहिलं तर याच्या घुमटाला नक्षीकाम केलेलं आपणाला पाहायला भेटत आहे गडाचं खास वैशिष्ट्य बोलू शकतो आपण आणि आता हे सांगितलं ते अशा हे गडाचं खास वैशिष्ट्य आहे तेवढे वैशिष्ट्य आहेत व या ठिकाणी आपल्याला बाहेर लक्ष ठेवण्यासाठी छोटासा पाहिलं भेटत आहे भव्य दिव्य हा बोज आणि गोमुख पद्धतीचा हो दरवाजा असावा या बुरजावर जाण्यासाठी पायऱ्या आहेत त्या ठिकाणी जावं आपण आपण या बुरजावरून वरच्या बाजूस जाऊन पाहून याही बुरजावर जाता येत असणार या परंतु या बुरजावर नक्कीच जाता येते या बुरुजाच्यावरून संपूर्ण किल्ला आपल्याला दहा एका नजरेच्या टप्प्यात पाहायला भेटतो चार कोपऱ्यात चार असे बुरुज आहेत मला एक या देक ठिकाणी दोन हा तीन व चार चार कोपऱ्यात चार बुरुज पाहायला भेटतात सोलापूर जिल्ह्यातील हा असा एकमेव गिरिदुर्ग किल्ला आहे खाली अंजन डोह गाव आहे व समोरच्या बाजूस पाहिलं तर त्या ठिकाणी आपणाला एकांडा बुरुज पाहायला भेटतो तोही करू आपण छोटिकाणी किल्ला आहे आणि गे महत्त्वाचं म्हणजे सोलापूर जिल्ह्यात आपण जे आतापर्यंत चौदा किल्ले केले ते सर्व भुईकोट किल्ले होते व असा हा एकमेव असा किल्ला आहे जो गिरीदुर्ग आहे तर जरूर भेट द्यावी या किल्ल्याला हे पहा किल्ला या बुरुजावर असा एवढाही मोठा बुरुज आहे हा सुद्धा संपूर्ण किल्ला एका नजरेच्या टप्प्यात आपल्याला असा या ठिकाणावरून पाहायला भेटतोची जर बाहेरून सफर करायची असेल तर आपणाला करता येते या बुरजाला आपण शेवटपर्यंत जाऊ शकतो तसेच त्याही बुरजाला जाऊ शकतो परंतु या बाजूने बंद करण्यात आला आहे त्यामुळे अर्धा बुरुज पाहून होतो आपला बंदुकीचा मारा करण्यासाठी जंग्यासुद्धा आहेत आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात पूर्ण तटबंदी तो बुरुज आता आपण पाठीमागच्या बाजूला हा जो बुरुज आहे तो पाहून येऊ बाहेरच्या बाजूने अतुन आपण आतल्या बाजूने आपण पूर्ण पाहिलं आहे आता व्यवस्थित एकदा बाहेरच्या बाजूने पाहू बुरुज समोरचा एक बुरुज आणि त्या ठिकाणी मुख्य महादाराचा हो बुरुज असे तीन बुरुज आहेत तो एक आहे हा एक आणि त्या ठिकाणी तीन ठिकाणी तीन, तीन बुरुज आहे ते आणि त्या बाजूला एक आहे असे चार बुरुज एकूण आता आपण या बाहेरच्या बाजूने गडचा परत आहे Mooki Maha Dwaraj itulah, Bur Jung Kita believers di Anfang, dan आता धामादेवीच्या मंदिरामध्ये जाऊन येऊ आपण सोलापूर जिल्ह्यातील एकमेव गिरीदुर्ग किल्ला अंजनडोह किल्ला करमाळा जिल्हा सोलापूर hmm. समाधी पाहायला भेटत आहे या बाजूला एक दरवाजा पाहायला भेटत आहे अंजणडोह किल्ला माझा फोर हंड्रेड अँड नंबर किल्ला आहे गडाला एकूण चार कोपऱ्यात चार बुरुज आहेत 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 जाण्यासाठी येथे काठीबागच्या बाजूला आल्यानंतर येथे या बाजूला एक व या बाजूला एक दोन असे बुरुज पाहायला भेटतात येथे बुरुजावर जाण्यासाठी पायऱ्या पाहायला भेटतात या ठिकाणी असावी असावे पाण्याचे टाकी आहे पाण्याची टाका आता गाडाचा निरोप घेण्याची वेळ आलेली आहे व परतीचे प्रवासाला निघत आहे अंजण डोहचा हो किल्ला हा खूपच सुंदर असा किल्ला आहे फोर हंड्रेड सेव्हन्टी नंबर हा माझा किल्ला आहे खूपच सुंदर असा किल्ला आहे तटबंदी आहे चार बुर्ज आहेत मंदिर आहे बसायला चांगली सोय आहे व माझ्या मते प्रत्येकाने हा किल्ला एक नक्की करायला पाहिजे जर भक्कमता पाहिली तर या तटबंदीवरून आपणाला लक्षात ये अंजन किल्ल्याची जर आपण भव्यता जर पाहिली तर या बुरजांवरून आपणाला गडाची भव्यता लक्षात येईल अंजनडोह किल्ल्याचे मुख्य आकर्षण हे आहे खूपच सुंदर आहे व या पाठीमागची तटबंदी जर पाहिली तर अशी दिसत आहे आपणाला आणि तिथं मुख्य प्रवेशद्वार आहे गडाचे याचा किल्ला गडफेरी आपली पूर्ण झाली आहे आता व आपण आता गावातील जे मंदिर आहे धामादेवी मंदिर ते पाहण्यासाठी जाऊ गडावर जाताना आपल्याला अशी एक इथे समाधी पहायला भेटत आहे आपला भगवा या ठिकाणी डॉलांनी फडकत आहे होऊ शकतो आपण अशी समाधी बाजूला एक विहीर आहे तीही जरूर पहा अशी सोलापूर जिल्ह्यातील पंधरावा व शेवटचा किल्ला असणारा आपला अंजंड किल्ला कावर जाताना आपणाला एक अशी बारव आहे खूपच सुंदर आहे खाली जाऊन पाहू आपण व एक विहीर सुद्धा आहे एक प्राचीन वाड आहे असा पिंडीच्या आकाराची विहीर आहे ती पाहू आपण आणि प्रथम जो विहीर आहे ती पाहू नंतर बारव पाहू झेंडू आणि त्या बाजूसमोर आपला किल्ला ही प्राचीन विहीर पहिल्या वेळ ती ते ही पिंडीच्या आकाराची विहीर हा एक वाड आहे आणि या बाजूला किल्ला पिंडीच्या आकाराची जे बारू आहे ती पाण्यासाठी जाऊ आपण बारवा आहे पिंडीच्या आकाराची पाणीसुद्धा आहे कल्लोजर्ण असं लिहिण्यात आलं आहे खालून दिसणारा समोर आपला किल्ला मंदिराच्या समोरच्या बाजू जो वाडा आहे त्या वाड्यामध्ये आपणाला एक भुयार पाहायला भेटत आहे ते जाऊन पाहू आपण आता हे भुयार आहे या वाड्यामध्ये तटबंदीला लागून विजयदुर्ग किल्ला वगैरे आहे तसं गावातील हे धर्मा देवी मंदिर व आपणाला किल्ला समोर पाहिला भेटत आहे असा छोटेखानी टेकडीवर असणारा व या ठिकाणी एक भुयार आहे मध्ययुगीन महाराष्ट्रातील मातब्बर घराण्यांमध्ये शिंदे घराण्यांचा समावेश होतो अंजंडो हे नेमाजीराजे शिंदे यांचे मूळ गाव या गावची पाटीलकी शिंदे घराण्याकडे होती नेमाजीराव शिंदे यांच्या सरमजाम पत्रात वतनी गाव म्हणून अंजंड गावाचा उल्लेख येतो अत्यंत पराक्रमी अशा शिंदे घराण्यातील नेमाजीराजे शिंदे स्वराज्य निर्मितीच्या कार्यात सहभागी झाले होते नेमाजी शिंदे यांच्या नावाचा उल्लेख कृष्णाजी अनंत सभासद रचित शिवछत्रपतीचे चरित्र शिलेदार व मुलकाचे सुभेदार यांच्या यादीत व ग्रंथात आलेला आहे छत्रपती राजाराम महाराजांच्या काळात नेमाजी राजे हे प्रसिद्धीस आले महाराष्ट्रात औरंगजेबाच्या फौजांचा पराभव करण्याकडे जी सरदार मंडळी गुंतली होती त्यात हे एक प्रमुख होते त्यांनी सोळाशे अठ्ठ्याण्णवमध्ये साठ हजार फौजेसह खानदेशात घुसून नंदुरबार शिरपूर थाळनेर वगैरे गावी लुटली थाळनेरजवळ मोगलांचा सरदार हुसेन अली याचा पराभव करून त्यास कैद केले व जबरी खंडणी दिल्यावर त्याची सुटका केली पुढील वर्षी राजाराम महाराजांनी गंगाथडी खानदेश वराडपर्यंत जी मोहीम केली त्यात हे देखील होते मोहिमेवरून परत येताना राजाराम महाराजांनी प्रत्येक प्रांतात आपल्या एका सरदारची नेमणूक केली त्यात नेमाजीराजे यांच्याकडे खानदेश आला दोन बुरुज पाहायला भेटतात दुसराही बुरुज जवळ तोही पाहुणी हो। या ठिकाणी एक एकांडा गावामध्ये ओड्याच्या टेकडीवर असा एकांडा बुरुज पाहिला भेटतो दोन बुरुज आहेत असे पण पाहिले हा दुसरा बुरुज अरे वर जाण्यासाठी रस्ता नाही चला आपण आता व्यवस्थित असं एकदा चारी बाजूनी पाहू हा बुरुज आहे एक बुरुज अंजन डो किल्ल्यावर असणारा बुरुज नक्की पहा असे दोन बुरुज आहेत सध्या अस्तित्वात एकूण आठ बुरुज होते त्याच्यामध्ये फक्त आता दोनच शिल्लक आहेत बाकी सर्व खराब झाले असा बुरुज समोर दोन समाध्या पाहायला भेटत आहेत त्या ठिकाणी व समोरच्या बाजूस कोणाला मंदिर वगैरे पाहायला भेटत आहे भरपूर भरपूर प्रमाणात अवशेष आहेत हा बुरुज खूप मोठा बुरुज आहे आणि मजबूत सुद्धा आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र